हा बघा, हा बघा कसा किती भारी. हा बघा कोकण केसरी चंदर. नमस्कार, आज आपल्या गावातील बळीराजा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. गावातील लोकांनी बैल सुंदर सजवले, त्यांच्या अंगावर रंगीत हार, फुलांनी शोभा आणली आणि पारंपरिक पद्धतीने आगीवरून उडी घेऊन बैलांचा सण साजरा करण्यात आला. ही आपल्या गावातील लोकांची परंपरा, आपली संस्कृती आणि त्या सगळ्यांचा आनंद मी माझ्या या ब्लॉगमध्ये घेतला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपल्या संस्कृतीचा हा सोहळा एकत्र अनुभवूया. नमस्कार सर्वांना, Omi Bhoir 26 YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आता चालू आहे आपली diwali. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे बळीराजा. बळीराजा आज आहे. बघा इथं छोटूसा बळीराजा काढला आपल्या इथे. हा खरा तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री काढतात सर्व. तर काल भरपूर पाऊस होता, तर आजच काढलाय बघ, मगाशीच काढलाय हा. नाही तर हा बळीराजा छोटासा बळीराजा आहे. काय बोलतात त्याला, चिरोटे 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 शेण. हा छोटासा बळीराजा काढलाय. तर आज बैलांना पण बऱ्यापैकी सजवलं जातं. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने मी गावामध्ये जाऊन बैलांना कसं सजवतात वगैरे. ही बघा बैला यायची सुरुवात झाली. आम्ही मानेरकर, मी मानेरकर. नाही हे बघा गण्याने इथं कसं देशी जुगार बनवले.
व्हिडिओ कर ना, व्हिडिओ कर ना.
उभा व्हिडिओ का ना
विशालचा मोबाईल दे.
विशाल नाही का?
ए विशालचा मोबाईल दे.
हे बघा रेडी करतो हा.
एवढी पावडर.
तो बघा गेला तिथं वाजवायला, आवाज बघा डायरेक्ट कान सुन करून टाकतो. ही बघा सुंदरने एंट्री केली इकडनं, मानेरे एक्सप्रेस सुंदर. हा बघा कोकण केसरी चंदर. तर आलेत आता सगळे बैल इथे. हे बघा इथं बैल वगैरे आलेत आणि इथं diwali पेटवायला घेतली.
तू झटका नको द्या म्हणा.
काहीतरी डिस्कशन सुरू आहे इथे. हे बघा इथं पेटवतील आता.
जरा झाल्या.
ही बघा पेटले इथे.
इकडे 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 इथे जाऊ दे, गाव दे बैल.
हा बघा जय मल्हार. हे बघा जय मसुरा प्रसन्न.
आता बघा, इकडनं ते बैल तिकडे गेला तर परत तिकडनं येतील. हे बघा, आले बघा, हे बघा, परत आले. हे बघा, हा बघा काय मानेरे एक्सप्रेस, हा कोकण शंभू एक काय कुठे कृष्णा, छोटा कृष्णा. अजून दाखवत, अजून बैल येतील बघा, अजून दाखवता. हे बघा, परत घेतात आता, परत दुसरी वेळेला यायची. हे बघा, हे बघा, आले, परत आले. हे बघा, आता इकडनं झालंय, आता चाललो दुसरीकडे. आता चालू तिथे बाजूलाच असते दुसरीकडे पण तिथं जातो. हे बघा, तिथं भरपूर पब्लिक चालली इकडनं. हे बघा, जय मुसब्बा प्रसन्न 12 कोकण केसरी चंद्र. शंभू
हो
राजा बाबा
लास्ट कोशिश केली, नाही भेटली कुठे.
हौशा हौशा
कपड्यावर
बरोबर योगा डायरेक्ट
बुलेट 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 नेली आता नेली.
इकडे पण बुलेट दिली. चांगली छाती होती पहिला. पहिला आहे.
हा यादा बाहेर. हा बघा किती सुंदर सजवलंय. जय मल्हार. रोहित काय बोलतो मग?
काय नाही,
क्रिकेटर कसं सजवलं बैल?
बैल एक नंबर फेवरेट आहे माझा.
फेवरेट आहे का?
माझा फेवरेट बैल आहे.
बघा मानेरे एक्सप्रेस सुंदर.
सकाळी 5 वाजल्यापासून चालू होता प्रोग्राम.
बघा कधी कधी त्याला सजवायला दादा?
सकाळी 5 वाजता चालू केला, सकाळी 8 वाजता पूर्ण झाला.
बघा 2-3 तास गेले त्याला सजवण्यामध्ये. मी निवडुंगाचं झाड घ्यायला आलोय. निवडुंगाचं झाड म्हणजे आमच्या भाषेमध्ये आम्ही याला बोलतो वय. वईचा झाड हा 3 फाट्यांचा नाही तर 5 फाट्यांचा आपल्याला घ्यायला लागतो आणि हा दरवाजाच्या वरती बलिराजाच्या दिवशी हा ठेवला जातो, त्याच दिवशी ठेवला जातो. हा शेवटपर्यंत म्हणजे एक वर्षभर हा जिवंत राहतो, विदाऊट पाणी आणि त्याला माती वगैरे काही लागत नाही. तर दाखवतो तुम्हाला, मी घरी जाऊनच लावून दाखवतो कसं लावतात ते. हे पूर्ण एक वर्षभर जिवंतच राहील. तर चला मी दाखवतो तुम्हाला, पहिले तोडून घेतो, त्याच्यानंतर मी दाखवतो. बलिराजाच्या दिवशी निवडुंगाचे 3 फांदे दरवाजावरती लावले जाते, कारण वाईट शक्ती, नजरेचा आणि अपशकुनाचा बचाव मानला जातो. हे 3 फांदे दरवाजावरती लावल्यानंतर संरक्षण राहते आणि लोकविश्वास आहे. बघा, आलोय घरी घेऊन. हे बघा आई बरोबर आहेत ना?
हो, बरोबर.
आई बोलतो बरोबर आहेत. आई म्हणजे आमची आजी आहे का? आम्ही आई बोलतोय.
सुचल
हा
हा.
हो बनता सुचलेला बनता. मी अशी अशी बांधू ना. हा हा हा
मस्त आहे.
हे निगेटिव्हिटी नको घरात यायला म्हणून ते इथे दौराच्या इथं बांधतात असं बोलतायत. काहीतरी गावातले लोक पहिलेपासून भरपूर घेऊन जातात. हे बघा इथं कुठेतरी बांधायचं असं बोलतायत ते. हे आमचं आजीचं घर आहे. एक इथे बांधतो नाही तिकडे कुठेतरी लावतो, एक माझ्या घरी वरती. हे बघा मगाशी मी तुम्हाला दाखवली, मी 3 नांदेले निवडून त्यातून मी 2 खाली बांधले आणि बघा हा तिसरा मी माझ्या घराच्या इथं बांधतो. तेव्हा इथं बांधायला घेतलं दौराच्या मध्ये. हे जुने लोक बोलतात हे निगेटिव्हिटी साठी काहीतरी हे बांधलं जातं, आपल्याला एवढं माहित नाही, त्या लोकांनाच माहित आहे. त्यांनी सांगितलं मला घेऊन ये म्हणून मी बांधतोय. घरामध्ये बसलो होतो तर आई आली, बोलते काकाने बघा बोलते दरवर्षीप्रमाणे बोलतात ते गुलामध्ये ते सापाचं औषध देतात, म्हणजे साप नको चावायला ते औषध देतात. दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे बलिराजाच्या दिवशी काका आपले औषध आणतात. तर बघा हे असं अशा प्रकारे गुलामध्ये थोडं टाकून देत आहेत. तर इथे ब्लर दिसतंय बघा, गुलामध्ये काहीतरी टाकतात आणि हे बलिराजाच्या दिवशी खावं लागतं. त्याने बोलतात साप वगैरे काही चावत नाही, पण साप चावतील नाही चावतील ती नंतरची गोष्ट, पण जे मिळतं ते खाऊन घ्यायचं.